आज आहे ना अचानक एका वास्तूमध्ये जायचा योग आला, ठीक आहे. तर त्या ठिकाणी ना त्या महिला ज्या आहेत ना त्या पूजा करत होत्या आणि त्यांनी काय केलं, पूजा त्यांची चालली होती, काही प्रमाणात झाली होती आणि त्यांनी काय केलं, होमचं जे भांडं होतं ते त्यांनी घेतलं होतं, ठीक आहे. तर त्यांना हवन करायचं होतं. त्यांनी काय केलं, सगळ्या स्टिक्स वगैरे ज्या असतात ना आपल्या, ज्या आपण होम हवन करताना ज्या पूजाच्या स्टिक्स असतात त्या स्टिक्स त्यांनी घेतल्या आणि त्या एकावरती एक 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 त्यांचं स्टिक्स रचायचं काम चालू होतं. अशा ठेवल्या, नंतर त्यांनी अशा ठेवल्या, पुन्हा अशा ठेवल्या, पुन्हा अशा ठेवल्या, अशा त्यांनी चार पाच त्यांनी थर लावले स्टिक्सचे, असे जे लाकडं असतात ना अशा जे होम हवनसाठी पूजेसाठी वापरतो त्या, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर काय केलं, त्याच्यावरती घी वगैरे ओतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी माचीस लावली आणि लाव हे केलं, अग्नी प्रज्वलित केला. अशा पद्धतीने होम हवन करताना नाही करायचं. आपल्याला माहिती आहे ना हे आपण कधी करतो, लाकडाच्या जेव्हा त्या स्टिक्स वगैरे लाकडं अगोदर आपण रचतो, चिता रचताना, बरोबर आहे की नाही, अगोदर आपण काय करतो, लाकडं रचतो आणि त्याच्यानंतर आपण अग्नी प्रज्वलित करतो. तसं नाही करायचं आहे देवासाठी. किंवा आता आपण घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये जेव्हा होम हवन करतो किंवा आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचं आहे तर अगोदर काय करायचं, जे होमचं भांडं असतं त्या भांड्यामध्ये काय करायचं, अगोदर कापूर घ्यायचा, कापराला अग्नी प्रज्वलित करायचं, ठीक आहे. आणि कापराला अग्नी प्र अग्नी प्रज्वलित केलेला तो कापूर पहिला होमच्या भांड्यामध्ये ठेवायचा, ठीक आहे. ते ठेवलं, त्याच्यानंतर मग जे आपल्या स्टिक्स असतात, ज्या काड्या असतात धुपाच्या, ज्या काड्या असतात आपलं, जे आपल्याला होम क करण्यासाठी हवन करण्यासाठी ज्या स्टिक्स असतात त्या स्टिक्स घ्यायच्या, तुपामध्ये बुडवायच्या, घीमध्ये बुडवायच्या, त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती आपण त्या ठेवू शकतो किंवा रचू शकतो, ठीक आहे. त्याच्यानंतर ती ऑलरेडी आपली ती खाली अग्नी प्रज्वलित आपण केलेलीच असते, त्याच्यानंतर त्या स्टिक्स लावायच्या, अगोदर अग्नीला प्राधान्य द्यायचं. अशा पद्धतीने होम हवनचं असतं, ठीक आहे. तर या पद्धतीने नक्कीच काळजी घ्या. पहिल्यांदा कापूर आपला जो म्हणतो आपण अग्नीमध्ये प्रज्वलित करायचा, धुपाच्या भांड्यात पहिला तो ठेवायचा, त्याच्यानंतर हळूहळू धूप तुपामध्ये घीमध्ये त्या ज्या काड्या आहेत, स्टिक्स ज्या आहेत त्या बुडवायच्या, त्याच्यानंतर मग त्याच्यावरती त्या ठेवायच्या अग्नी प्रज्वलित केल्यानंतर, ठीक आहे. अशा पद्धतीने आपल्याला जेव्हा आपण वास्तूमध्ये होम प्रज्वल प्रज्वलित करत असतो तर अशा पद्धतीने आपल्याला होम करायचं आहे, याबद्दल नक्कीच काळजी घ्या, ठीक आहे. धन्यवाद.